सोलापुरात यंदा जोरदार पाऊस झाला आहे. या पावसामुळे हजारो शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झालं आहे. नुकसान झालेल्या एका शेतकऱ्यानं टोकाचं पाऊल उचलल्याची घटना समोर आली आहे. चंद्रकांत गुरपदप्पा माळगे असं मृत शेतकऱ्याचं नाव आहे. ही घटना सोमवार रोजी पहाटेच्या सुमारास घडली आहे. सविस्तर माहिती अशी की चंद्रकांत यांची तीन एकर शेत जमीन आहे. त्यांच्या शेतात लावलेल्या पिकांचं अतिवृष्टीमुळे नुकसान झालं. यात त्यांना मोठं नुकसान सहन करावं लागलं. त्यांनी हात उसने आणि कर्ज घेऊन पिकांची लागवड केली होती. आता ते कर्ज कसं फेडावं आणि नुकसानीमुळे त्यांनी टोकाचं पाऊल उचललं. सकाळी मुलगा शेतात गेल्यानंतर तिथे हा प्रकार उघडकीस आला. तेव्हा मुलाने याची माहिती घरच्यांना आणि गावकऱ्यांना दिली. तेव्हा त्यांना उपचारासाठी सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पण उपचाराआधीच त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं.
कारण म्हणजे शेतामध्ये पाणीच पाणी उभारलं ना, सोयाबीन, तूर, उडीद मध्ये कांदा आणि लोकांचे चार पैसे देणं आहे अडीच ते तीन लाख. हे कसं होईल म्हणून त्यांनी आत्महत्या करून घेतलं.